ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स. कोपरगावमध्ये महादेवाचे मंदिर असून महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या निमित्ताने कोपरगाव शहरामध्ये बाजारतळ येथे यात्रा आयोजित केली जाते. या यात्रेत विविध प्रकारचे पाळणे, कटलरी, कॉस्मेटिक, खेळण्यांची दुकाने उभारली जातात. त्यातीलच एका कटलरी दुकान असणाऱ्या ताईच्या छोट्याशा झोपडीत आपण आज आलेलो आहोत. आता आपण त्यांच्याकडून एकदम सोप्या पद्धतीने बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सुरुवातीला या ताईंनी टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता या ताई कांदा चिरून घेत आहेत. भाजी करता करता त्यांनी मला त्यांच्याबद्दल बरीचशी माहिती सांगितली की त्या मूळच्या श्रीरामपूरच्या असून कोपरगावातील महाशिवरात्रीतल्या यात्रेमध्ये त्यांनी आपल्या कटलरीचं दुकान उभारलेलं आहे. टोमॅटो आणि कांदा चिरून झाल्यानंतर या ताईंनी गॅस चालू केला. किती छान छोटीशी शेगडी आहे. गॅस चालू केल्यानंतर ताईने यामध्ये तेल टाकलं. तेल टाकून झाल्यानंतर यामध्ये कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्यायचं. यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचं. पहा कसं आहे ना, स्त्रीच्या आयुष्यामध्ये जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तरी स्वयंपाक, काम, कष्ट हे स्त्रीच्या जातीला करावंच लागतं. आता आपण हळद घालून घेऊया. आता छान परतून घेऊया. छान प्रकारे परतून झालं की आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. हे छान प्रकारे परतून घेतलं की त्यामध्ये आपण चिरलेले बटाटे घालणार आहे. किती मेहनतीचं आणि किती कष्टाचं काम आहे ना या ताईंचं. म्हणजे ज्या गावची जत्रा असेल त्या गावी आपलं सर्व सामान, बोजा बिस्तारा घेऊन पोटापाण्यासाठी गावोगावी फिरायचं. आता यामध्ये आपण धुतलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहोत.
आता बटाटा छान प्रकारे परतून घ्यायचा. बटाटा शिजेपर्यंत आता आपण वाटणाची तयारी करून घेऊया. बटाटा शिजायला टाकताना त्यावर त्यांनी झाकण ठेवून त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गावोगावी फिरत असताना ह्यांना आपल्यासोबत मिठापिठापासून, शेगडीपासून संपूर्ण साहित्य सोबत घ्यावे लागते.
शेंगदाणे.
सांगा ना काय काय टाकलं?
थोडं शेंगदाणे, तेल, मीठ अगोदर तळून घेतले, नंतर कुटून घेतले.
आता हे जे वाटण आहे त्यामध्ये त्या पाणी घालून घेत आहेत. या वाटणातील सर्व जिन्नस त्यांनी आधीच भाजून घेतलेले आहेत. आता तयार केलेलं वाटण भाजीत घालून घेऊया. आता भाजी छान प्रकारे शिजवून घेऊया. आता ताई आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालून घेत आहेत. झाकण ठेवून भाजी छान प्रकारे शिजवून घ्यायची. आता ताई कोथिंबीर निवडून घेत आहेत.
आता ताई भाजीत कोथिंबीर घालून घेत आहेत. आता झाकण ठेवून भाजी छान शिजवून घ्यायची.
पाळण्यान ते सगळे काढले.
हां हां ना, काढले ना, काढले. थोडं एक राऊंड मारून येईल अजून.
हा. पोरगा आहे तोपर्यंत एक राऊंड मारून.
हां.
बाळ आहे.
हां, तेच ना. पण भूक लागली आता.
भाजी आता छान प्रकारे शिजलेली आहे.
या आपल्या आपल्या.
रे नेमकं मध्येच लावली.
हा, काढते.
काढते, तुम्ही चांगलं सांगताय काहीतरी आहे का?
भाजी भाकर खाल्ली तर माणसाचं पोट राहतं. ते विकतचं
हॉटेलाचा उपयोग नाही होत, पोट दुखतंय मग नरडं बसत
10 रुपये कमायचे आणि तिकडे 100 रुपये घालायचे.
काय उपयोग आहे त्याचा?
आणि ते बी गोड बी नाही लागत, पोट नाही भरत त्यानं. मला तर नाही ते जळ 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 जळ.
जळजळ, तेल चांगलं नाही राहत, काही नाही.
आणि आपण येडवाकडं
हे येडवाकडं केलं तर बी चांगलं आहे. ते पण चपात्या केल्या, भाजी बनवली बटाटे भाजी, झालं.
मी तेच म्हणलं बाई, बायच्या जातील पुढे जायचं करावं लागत.
काय करते?
ह्या ताईंनी आज आपल्याला कमीत कमी साहित्यात बटाट्याची पातळ भाजी कशी बनवायची हे सांगितलं आहे. मला असे वाटते की आपण घरामध्ये मिक्सरवर वाटण घाटण करून तयार केलेल्या बटाट्याच्या भाजीपेक्षा ही भाजी अप्रतिमच लागेल. बटाट्याची पातळ भाजी बनवल्यानंतर या ताईंनी मस्त गरमागरम चपात्या केल्या होत्या.
बटाट्याची पातळ भाजी तयार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. Thank you. Bye bye.